त्यांच्या पहिल्या मुलाचं नाव कैलास भुवन. असं करत करत दशांकिनीला सहा मुलं झाले आणि अंकिनीला चार मुले झाले. दशांकिनीच्या मुलाचं नाव आहे पहिल्याचं कैलास भुवन, दुसऱ्याचं सनातन नाव आहे, तिसऱ्याचं भक्तिभानजा, चौथ्याचं पर्वकाळ आणि पाचव्या मुलाचं नाव दयासागर आणि सहाव्या मुलाचं नाव अर्चना. अंकिनी असंच यांना दोन मुलं झाल्यावर अंकिनीला मुलगा झाला, दशांकिनीला. मग अंकिनी माता ही गरोदर राहिल्या, अंकिनीला पण मुलं झाले. पहिला मुलगा झाला लोमहर्ष. पहिला मुलगा, अंकिनीच्या मुलाचं नाव लोमहर्ष. पण अंकिनी ही होती विद्येची मूर्ती आणि दशांकिनी होती कलेची मूर्ती. मग ती ज्ञानवान होती. 5 वर्षाचा मुलगा झाला, संस्कार केले तिनं खूप चांगले. पण तिनं मुलाला काय म्हटली? काय म्हटली दशांकिनी सारखं की माझ्या पती आपल्या कार्यामध्ये तू कार्यभार वाह. ती म्हणली, तू काय कर, तू नको ह्याच्यात पडू म्हणते. तू काय कर, ऋषी गुरु कर, असा गुरु कर, हे सगळं मायाजाळ आहे. आणि या मायाजाळामध्ये जर तू फसलास एकदा तर तुला बाहेर येता येणार नाही. खूप ज्ञान देते ती त्याला. तू काय कर आता, बगदालभ्य ऋषी आहेत म्हणते, आणि तू बगदालभ्य ऋषीकडे जा. सद्गुरु वाचून जाण न मिळे एकही साधन, हीच प्रथमची खूण जाणा रे बालका. सद्गुरु कर, तू गुरु कर म्हणती तू, आणि गुरु करून तू अभ्यास कर म्हणते. आता आहेत म्हणते हे चार, हे पाहतील म्हणते हे कारभार, पण तू आता वेगळ्या ह्याच्यात मध्ये जा. एका मुलाला डॉक्टर केलं तर दुसरा वाटते आता इंजिनियर करत जावं किंवा कलेक्टर करा वाटते, वेगळ्या क्षेत्रात एक वेगळा टाका वाटते. तसं अंकिनी मातेला वाटलं आता माझा